मुखाने श्री राम बोला, अयोध्या नगरी पाहू चला. मुखाने श्री राम बोला, अयोध्या नगरी जाऊ चला. आला पहा रामाचा सांगावा, पाहू डोळा श्री प्रभू रामाला, पाहू डोळा श्री प्रभू रामाला. मुखाने श्री राम बोला, अयोध्या नगरी पाहू चला. मुखाने श्री राम बोला, अयोध्या नगरी जाऊ चला. आला पहा रामाचा सांगावा, पाहू डोळा श्री प्रभू रामाला, पाहू डोळा श्री प्रभू रामाला. धून राम नामाची आली आली बघा कानी. धून राम नामाची आली आली बघा कानी. नाचती तालावरी पाऊले मन गेले फुलुनी. नाचती तालावरी पाऊले मन गेले फुलुनी. श्रीरामाच्या दर्शनाची लागे ओढ मनाला, पाहू डोळा श्री प्रभू रामाला, पाहू डोळा श्री प्रभू रामाला. मंदिरात जाता वाणी राम नामे रंगली. मंदिरात जाता वाणी राम नामे रंगली. पुरुषोत्तम राम उभी राऊळी माऊली. पुरुषोत्तम राम उभी राऊळी माऊली. विनम्र भावे वंदन करूया या श्री रामाला, पाहू डोळा श्री प्रभू रामाला, पाहू डोळा श्री प्रभू रामाला. श्री राम जय राम जय जय सिद्ध मंत्र जपूया. श्री राम जय राम जय जय सिद्ध मंत्र जपूया. भाव जाणुनी अंतरीचा प्रभू येईल दर्शन द्याया. भाव जाणुनी अंतरीचा प्रभू येईल दर्शन द्याया. श्री राम कृपा होताच येईल भाग्य उदयाला, पाहू डोळा श्री प्रभू रामाला, पाहू डोळा श्री प्रभू रामाला. अयोध्या नगरी श्री प्रभू राम उभा कसा राहिला. अयोध्या नगरी श्री प्रभू राम उभा कसा राहिला.
सदा सर्वदा राहून पाठी रक्षी निज भक्ताला. सदा सर्वदा राहून पाठी रक्षी निज भक्ताला. धरुनी राहा दशरथ नंदना स्मरा श्रीरामाला. पाहू डोळा श्री प्रभू रामाला. मुखाने श्रीराम बोला, अयोध्या नगरी जाऊ चला. मुखाने श्रीराम बोला, अयोध्या नगरी जाऊ चला. आला पहा रामाचा सांगावा, पाहू डोळा श्री प्रभू रामाला. पाहू डोळा श्री प्रभू रामाला. पाहू डोळा श्री प्रभू रामाला. प्रभू सियावर रामचंद्र की जय.